श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळचे वाजलेले आहेत साडेपाच. उठल्या उठल्या एक सवय आहे की अगदी दार वगैरे स्वच्छ करायचं, अंगण साफ करून झालं, पाणी मारून झालं की रांगोळी काढायची. रांगोळी काढली की नंतर मग स्नान वगैरे करायचं, देवापुढे दिवा लावायचा, तुळशी वृंदावनापुढे दिवा लावायचा, महादेवाला जल अर्पित करायचं आणि मग सुरुवात करायची सकाळची. आज मी तुमच्यासोबत तेच माझं सकाळचं रुटीन शेअर करणार आहे. रांगोळी अशा पद्धतीनं झाडून झाडून घेत असते. त्यानंतर काय करायचं, सुपलीमध्ये मी ही रांगोळी कोरडी असते त्यामुळे भरून निघते आणि नंतर मग झाडून काढल्याच्या नंतर पाण्यानं स्वच्छ करून घ्यायचं. पाणी मी आठवड्यातून एक ते दोन वेळेसच पाण्याने स्वच्छ करून घेत असते ना, म्हणजे पाईप लावून, आणि असं तर मी पोछानं साफ करून घेत असते. कमीत कमी आठवड्यातून दोनदा पाईपाने जर स्वच्छ म्हणजे झाडावरही पाणी मारून घेतलं तर धूळ जी असते ती जमा होत नाही. आणि जे फरशीवरती पण बघा पोचानं काय होतं तेवढाच एरिया स्वच्छ होतो, पण जेव्हा आपण पाणी मारून सगळं अंगण स्वच्छ करतो ना तेव्हा धुळीचा एक एक कण हा धुतला जातो स्वच्छ. अगदी झाडं अशी एकदम चमकायला लागतात, त्यांच्यावरती एक वेगळी शाईन दिसायला लागते. आता मी खाली जाऊन मोटर चालू करून पाणी वगैरे मारून घेत असते. पायऱ्या वगैरे आठवड्यातून एकदा ते दोनदा धुवून घेत असते. अमावस्या पौर्णिमा असली की हे सगळं स्वच्छ करून हळदीचं लेपन उंबऱ्यावरती करायचं, उंबऱ्याचं पूजन करायचं. अशा पद्धतीनं माझं डेलीचं रुटीन असतं. पण ठराविक दिवशी थोडंसं लवकर उठून हे आवरत असते आणि एरवी तर मग साफसफाई पोचानंच हे करून आठवड्यातून एकदा दोनदाच पाण्यानं फक्त असं धुतलं जातं, नाहीतर नेहमी नाही. त्यानं काय होईल, जर सतत जर धुतलं तर मला भीती वाटते की जे आपण लोखंडाच्या ग्रिल वगैरे केलेल्या असतात तिथं गंज चढू नये, सारखं पाणी मारण्यात आलं तिथं कोरडी जागा नाही झाली तर ते शेवाळली जाते, मग पाय घसरण्याची शक्यता असते. अशामुळं काय करायचं, आठवड्यातून एकदा ते दोनदाच फक्त, आणि महत्त्वाच्या दिवशी म्हणजे पौर्णिमा अमावस्या असेल तर. आज आहे पौष महिन्यातला पहिला रविवार. म्हटलं सकाळी मी आधीच ठरवलं होतं की लवकर उठून आपल्याला आवरायचं आहे, अंगण वगैरे स्वच्छ करायचं. म्हणजे एक सकाळची सुरुवात छान झाली का, भलेही सुट्टीचा दिवस असला तरी मग थोडंसं देवपूजा वगैरे, मुलांनाही गरम गरम काही वेगळा पदार्थ बनवून खायला घालता येतो. आणि बघा झाडावरती जर पाणी मारलं तर जी खराब झालेली पानं आहेत ती लगेच गळून पडतात आणि एकदम स्वच्छ पानं होऊन जातात. झाड अगदी आंघोळ केल्यासारखं खूप स्वच्छ दिसायला लागतं, खूप छान वाटतात.
मला कोणी घसरण्याची, सटकण्याची फार भीती वाटते फरशीवर, म्हणून मी वायपरनं आधी स्वच्छ करून घेत असते. आणि कधीही धुण्याचा कार्यक्रम हा पहाटे असतो, म्हणजे मुलं झोपलेली, सगळं शांत वातावरण असतं. आणि अंगणातही खाली अशा पद्धतीनं मी रांगोळी काढत असते, छोटी का होईना. एक सवय आहे, स्नान झालं की तुळशी वृंदावनासमोर दिवा लावायचा, महादेवाला जलाभिषेक करायचा. आणि एक गोष्ट सांगेल, म्हणजे मी हे तुम्हाला माहिती जी देत आहे ती मला मी वास्तुशास्त्रानुसार किंवा एखाद्या ॲस्ट्रॉलॉजरचे जे मी व्हिडिओ ऐकलेले आहेत, मी स्वतःमध्येही तोच बदल केलेला आहे. घरामध्येही माझ्या सकारात्मकता मी त्यामुळेच केलेली आहे. आणि मी जे करते, मला ज्याचा अनुभव आला मी तेच फक्त तुमच्यासोबत शेअर करत असते. याच्या व्यतिरिक्त मला दुसरी जी माहिती नाही, ज्याबद्दल मला खात्री नाही किंवा मी ज्याचा अनुभव घेतलेला नाही, त्या गोष्टी मी अजिबात तुमच्यासोबत शेअर करत नाही. रविवारी कधीही मी तुळशीला पाणी घालत नाही, कारण असं म्हणतात की तुळशीला त्या दिवशी जल अर्पित करू नये. मग मी सकाळी सूर्यनारायणाची दिवा ओवाळत असते, कारण रविवार हा सूर्यनारायणाचा आहे आणि हा पौष महिना चालू आहे. घराची पूजा करत असते उमऱ्याची. त्यानंतर महादेवाची पूजा झाल्याच्या नंतर आज आहे पौष महिन्यातला पहिला रविवार, म्हणून मी रांगोळी वगैरे झाली की सूर्यनारायणाची पूजा पाटावरती मांडून घेणार आहे, ती पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा आहे म्हणजे माझं जे घर आहे ते उत्तरेकडे तोंड करून आहे आणि हा येतो तो ईशान्य कोपरा. मग ईशान्य कोपऱ्यामध्ये पाण्याचा स्रोत असावा, देवाचा स्रोत असावा, तिथे तुळशी तुळशीला जागा असावी, तुळशी वृंदावन असावं, तिथे छोटीशी रांगोळी असावी. अशा पद्धतीनं मी जी काही झाडं लावलेली आहेत ती सगळी वास्तुशास्त्रानुसार आहेत. आणि मला याचा फार छान अनुभव आलेला आहे की याच्यातून जी सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी येते तिनं मन अगदी प्रसन्न होतं. त्यामुळे मी तुमच्यासोबत या गोष्टी शेअर करत असते. आणि याच्यामध्ये जर आपण गुंतवून राहिलं तर आपल्याला कोण काय म्हणतं किंवा कोणाबद्दलही वाईट विचार आपल्या मनामध्ये, किंवा हे बघा प्रत्येकाचं लाईफ जसं ज्याला हवं तसं कधीही नसतं. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी असतात. मग आपण त्या थोड्या बाजूला सार सारून आपण जर आपल्या कामात व्यस्त राहिलो तर आपल्याला त्या लक्षात येत नाही. आणि जे पौष महिन्यातले र रविवार येतात ते सूर्यनारायणाचे उपवास म्हणून बऱ्याच महिला पकडतात. म्हणजे लग्न झालेल्या महिला तर कंपल्सरीच असतं ते. आमच्याकडे प्रत्येक महिला ही सूर्यनारायणाचे उपवास करत असते आणि त्या दिवशी मलाही सुट्टी असते. मग पूजा वगैरे मांडून पोथी जरी कधी कधी काय होतं वेळ नाही मिळाला तर पोथी वाचणं होत नाही, परंतु आदित्य रानूबाईची कथा आवर्जून वाचावी, खूप छान वाटते. मग आरती वगैरे करण्यात येते आणि अशा पद्धतीनं म्हणजे पौष महिन्यातले रविवार पकडले जातात. आत्ताच मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार संपलेले आहेत, आता हे पौष महिन्यातले रविवार पकडले जातात आणि हे सूर्यनारायणाचे असतात. खूप छान वाटतं, कारण सूर्योदयाच्या आधी उठून आपण घर अंगण स्वच्छ करणे, स्नान करणे हे एक नियम आहेत. कारण कमीत कमी या महिन्यामध्ये तरी सूर्यनारायण उगवण्याच्या आधी स्नान वगैरे झालं पाहिजे असा एक म्हणजे माझ्या जे आजी वगैरे होते त्यांचा नियम असायचा, मी तो पाहिलेला होता. आणि आई वगैरे पण तसंच करतात. केस न विंचरणे हा नियम आहे बघा, म्हणजे त्या दिवशी केस विंचरत नाहीत, म्हणजे सूर्योदयाच्या नंतर केस विंचरले जात नाहीत, हा सूर्यनारायणाचे जे पौष महिन्यातले रविवार पकडतात त्याचा नियम आहे. जर कुणाला माहिती नसेल तर सांगते, कारण आता बऱ्याच जणांना भरपूर गोष्टी माहिती झालेल्या आहेत. सकाळी जर तुम्हाला लवकर जाग येत नसेल तर एक उपाय सांगते. सातत्य असं ठेवायचं, म्हणजे मी तर मा मी जो फॉलो केला तो तुमच्यासोबत शेअर करते. मी अलाराम लावत असते मोबाईलमध्ये. आता तर गरज पडत नाही, कारण मला त्याआधीच जाग येते. कारण कंटिन्यू जर आपण एखादी गोष्ट केली तर ती बरोबर आपल्या अंगवळणी पडून जाते आणि आपल्याला नकळत त्या गोष्टीची गरज वाटत नाही. पण मी सुरुवातीला काय करायची, अलाराम मोबाईलमध्ये लावायचा. मोबाईल कधीही जवळ उशाला ठेवायचा नाही, कारण ते एक यंत्र आहे आणि कोणतंही यंत्र उशाला ठेवून झोपायचं अजिबात नाही. बऱ्याच जणांना सवय असते संध्याकाळी मोबाईल बघत बघत तो उशाला ठेवून द्यायचा, त्याच्यामध्येच अलाराम लावायचा आणि झोपून घ्यायचं. तर तसं अजिबात करायचं नाही. अलाराम सेट करायचा, तो थोड्या अंतरावरती ठेवायचा, कारण तो वाजला की आपण निदान कमीत कमी बंद करण्यासाठी तरी उठू.
बघा, सूर्योदयाची वेळ झालेली आहे, सहा वाजलेत, सहा सव्वा सहाची वेळ असेल. पक्षी किती छान उडून कामाला निघतात ना. म्हणजे मला एक सांगायचं तुमच्यासोबत की ही खूप मोठी गोष्ट आहे. आपण म्हणतो ना की एवढं कमवून कुठे जायचंय, काय करायचंय. बघा, बऱ्याच जणांचे नकारात्मक विचार असतात. कोणी जर कामात दिसत असेल ना, तुला एवढं कमवून कुठे जायचंय, काय करायचंय बाई एवढं कमवून तरी, असे बोलणारे भरपूर लोक तुम्हाला भेटतील. नसतील भेटली तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण असे निगेटिव्हिटी देणारे गोष् लोक जगात असतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा सूर्योदय हो व्हायच्या आत पक्षी कामाला जातात बघा, त्यांना काय करायचं असतं, ते एक गोष्ट शिकवतात की जे आपल्या पोटासाठी लागतं ना, तर आपलं काम आहे कर्म करत राहणं. भलेही चोचीनं एक एक दाणा जमा करणं हो, पण कुणावरही अवलंबून न राहता आपलं काम कर्तव्य करणं हे पक्ष्यांकडून शिकावं. आणि ह्या गोष्टी मला खूप म्हणजे पॉझिटिव्हिटी देतात. बघा, मी तुमच्यासोबत सांगितली ही गोष्ट, कारण भरपूर अशी लोकं मलाही बोलतात, कुठे जायचं एवढं कमवून, किती दगदग करते, किती काम करते, काय गरज आहे हे करण्याची ते करण्याची. पण मला व्यस्त राहायला आवडतं. हे बघा, आपल्याला परमेश्वराने जो जन्म दिलेला आहे तो एक कारणी लावावा, आपण कर्म करून जावं. हेच तर वारस आपली मुलं घेत असतात. आपण जर बसून राहिलो, दुपारी भरपूर वेळ झोपलो, सकाळी सूर्योदय होऊनही गेला तरी आपण झोपेतच असू, आपले मुलं हेच आपलं पाहून शिकणार आहेत. त्यामुळे जर आपण नियमबद्ध एक शिस्तबद्ध जीवन जगलो तर तुम्हाला कुणाचीही काउन्सिलिंगची किंवा कोणत्या काउन्सिलरकडे घेऊन जाण्याची मुलांना मला तरी वाटतं जगात गरज पडणार नाही. आणि आजचं जनरेशन म्हणजे तुम्ही इमॅजिनही करू शकत नाही की त्यांच्या डोक्यामध्ये कसे विचार डेव्हलप होतात. कारण ते तुम्ही फक्त पॅरेंटिंग, आपण घरामध्ये कुटुंबात जेव्हा एकत्र येतो याहीपेक्षा त्यांचं बाहेरचं जग त्यांना काय शिकवतंय, कशा पद्धतीनं ते वाढतायत हे खूप महत्त्वाचं असतं. बाहेरच्या जगामध्ये आत्ताचं एवढ्या धकाधकीच्या जीवनात त्यामध्ये जे मोबाईल नावाचं एक आलेलं आहे आपल्या जीवनामध्ये, ज्यांना एंट्री केलेली आहे, ते तितकंच फायदेशीरही आहे आणि त्याच्यापेक्षा डबल म्हणेल ते धोक्याचंही आहे. कारण तुम्ही त्यांच्यासोबत कंटिन्यू चोवीस तास क कोणतेही पॅरेंट्स राहू शकत नाहीत. मग मुलं बाहेर काय बघतात, मुलांमध्ये काय चर्चा असते, मित्रांमध्ये मैत्रिणींमध्ये त्यांची काय विचार असतात हे आपल्याला माहीतही नसतं. त्यामुळे कमीत कमी घरामध्ये मला वाटतं की असं वातावरण ठेवावं की नकळत जरी त्यांच्या मनामध्ये काही वाईट विचार आले तर त्यांना एक घरामध्ये वाटावं की आपले संस्कार या पद्धतीचे नाहीत, आपण चुकीचं पाऊल टाकण्याआधी कोणताही दहा वेळेस विचार करायला हवा. मी पाट एक स्वच्छ पाण्याने धुवून घेतला होता, त्याच्यावरती लाल कंप कपडा टाकून त्यावरती सूर्यनारायणाचा रांगोळीने रांगोळी काढलेली आहे. त्यानंतर माझ्याकडे एक छोटंसं गणपती बाप्पाची पण साचा होता, त्यानं पण गणपती बाप्पाची छान अशी सुबक रांगोळी काढली. आणि जर नसेल तर काय करायचं, एका नागवेलीच्या पानावरती आपण पंचखाद्य म्हणजे खारीक वाटी सुपारी एक रुपया हळकुंड हे ठेवून आपल्याला सूर्यनारायणाची पूजा करायची असते. या दिवशी आता पौष महिन्यामध्ये तिळगुळाचा खूप मान असतो. तिळाने सूर्याला अर्घ द्यायचं, सूर्याला तिळगुळ अर्पित करायचा, सूर्याला तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा. फळं जर असतील घरात तर ते दाखवायचे. मी स्वस्तिक काढलेले आहेत. अशा पद्धतीनं छोटीशी छान अशी रांगोळी काढून झालेली आहे. लाल कपड्यावरती आपल्याला सूर्यनारायणाची प्रतिमा काढून घ्यायची आहे. आणि जे खारीक वाटी सुपारी जे आहे आपल्याला चारही रविवार हे जपून ठेवायचं. परत दुसऱ्या रविवारी जेव्हा आपण अशा पद्धतीनंच पूजा मांडतो तेच परत ठेवायचं आणि चार रविवार झाल्याच्या नंतर ते पाण्यामध्ये अर्पित करायचं, पाण्यामध्ये सोडून द्यायचं असतं. असं आमच्या इकडची पूजा अशा पद्धतीनं मांडली जाते. तुमच्याकडे कशी पूजा केली जाते ते पण जर काही वेगळं असेल तर माझ्यासोबत नक्की शेअर करा, कारण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पूजा वगैरे मांडली जाते. सूर्यनारायणाला आवर्जून हळदी कुंकू अर्पित करायचं. आणि हे बघा, माझ्याकडे नागवेलीचं पान मी काल आणायचंच विसरली होती, वेल होता, खूप छान आलेलं आहे, ताजं पान भेटलं. नागवेलीचं खूप महत्त्व आहे. नागिनीचं पान पूजेमध्ये आवर्जून असावं, कारण ब्रह्मा विष्णू महेश हे सर्व आपल्या पूजेला साक्षीला असतात असं त्याचं प्रतीक आहे. आणि ही पूजा अशा पद्धतीनं मांडून घेतली. आमच्याकडे रविवारी मिसळीची भाजी म्हणजे बघा मार्केटमध्ये आता भाजी मंडीमध्ये तीळ येतात, वालाच्या शेंगा, बोरं, पेरू, वांगी. वांगे पण आम्ही चंपाषष्ठीनंतरच खायला सुरुवात करतो. त्याआधी चातुर्मासामध्ये आम्ही वांगं खात नाही. मग या दिवसामध्ये मिसळीची भाजी केली जाते. म्हणजे प्रत्येक पदार्थ हा छोटा छोटा कट करायचा, एक एक मिक्स करायचं, असे भरपूर सारे वाटाणे वगैरे सगळं टाकून मिसळीची भाजी आणि तिळाची भाकरी बनवली जाते. मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ पण मी शेअर केलेला आहे मिसळीच्या भाजीचा, नसेल पाहिला तर नक्की बघा. तिळगुळाचा नैवेद्य सूर्यनारायणाला अर्पित केलेला आहे. आता ही झाली सकाळची एवढीच पूजा तुमच्यासोबत शेअर करते. भरपूर सारी कामं बाकी आहेत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला माझ्यासोबत नक्की शेअर करायला विसरू नका. तुम्हाला माझी पूजा, अंगण वगैरे कसं वाटलं हेही शेअर करा. व्हिडिओ जर मनापासून आवडला तर सबस्क्राईब जरूर करा, एक लाईकचं बटन दाबा, कारण त्यामुळे काय होतं, मनाला एक समाधान मिळतं की आपला व्हिडिओ कुठेतरी महत्त्वाचा वाटला, तुम्हाला आवडला. म्हणजे मला जे शेअर करायचे आहेत माझ्या तुमच्यासोबत माझे विचार ते तुमच्या पो पर्यंत पोहोचले. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया.